आज बनवतोय आपण क्रिस्पी कुरकुरीत एक वाटी हिरव्या मटारपासून एकदम क्रिस्पी असलेला नाश्ता, ते म्हणजे मटार कटलेट. अगदी आपण ब्रेड क्रम्स वापरणार नाही किंवा तांदळाचं पीठ, बेसन पीठ काहीही न वापरता एकदम खुसखुशीत असे मटारचे कटलेट बनवतो. हे पहा, एकदम भन्नाट चवीचे होतात. तुम्ही थर्टी फर्स्टसाठी हे स्टार्टर म्हणून सुद्धा बनवू शकतात. अगदी एक वाटी रवा आणि एक वाटी हिरवा मटार एवढ्यामध्येच आपण एकदम मस्त असे कटलेट बनवणार आहोत आणि खूप क्रिस्पी होतात. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथे एक वाटी हिरवा मटार घेतला आहे, दोन हिरव्या मिरच्या, अद्रकचा तुकडा थोडा कट करून घेतला आहे आणि दोन लसूण पाकळ्या. सगळ्यात अगोदर एक वाटी मटार जो घेतला आहे हिरवा वाटाणा तो मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया. लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची टाकून घेऊया. तर मिरच्या मी दोन घेतले, तोडून टाकूया. तुमच्या आवडीप्रमाणे तिखट किती आवडतं त्यानुसार कमी जास्त मिरची टाकू शकतात. लहान मुलांसाठी बनवत असाल तर दोन मिरच्या टाकल्या तरी चालेल. आता आपण हे मिक्सरवरती आबडधोबड वाटून घ्यायचे, म्हणजे मिक्सरचं बटन बंद चालू बंद चालू करून हे असं मिश्रण वाटून घ्यायचे. खूप जास्त बारीक पेस्ट करायची नाही, थोडं जाडसर ठेवायचं. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं, अगदी फोडणीपुरतं एक पळी एवढं. त्यामध्ये आपण पाव चमचा जिरे, पाव चमचा बडीशेप आणि एक चमचा चिली फ्लेक्स घेतले. हे सर्व जिन्नस टाकून घेऊया. तेल गरम झाले, आता हे सर्व टाकून घेऊया. तुम्ही याच्यामध्ये हवं तर बारीक हिरवी मिरची कापून टाकली तरी चालेल. मी इथे चिली फ्लेक्स वापरली. हिरवी मिरची आपण वाटाण्यामध्ये बारीक करताना टाकून घेतली आहे. आता हे जे आपण हिरव्या मटारचं मिश्रण बारीक करून घेतले ते या फोडणीमध्ये टाकून घेऊया आणि दोन तीन मिनिट हे चांगलं परतवून घ्यायचे. कमी गॅसवरती दोन तीन मिनिट परतवून घेतल्यामुळे मटारचा जो कच्चेपणा आहे तो निघून जातो आणि कटलेट चवीला खूप छान होतात. आणि आता तसंही थंडीमध्ये मटारचा सीझन असतो, त्यामुळे हिरवा वाटाणा खूप गोडसर लागतो पहा खायला. नुसता जरी खाल्ला तरीसुद्धा गोड लागतो. मोठे दाणे असू देत किंवा लहान असू देत, कोवळा असतो, एकदम ताजा फ्रेश असतो, त्यामुळे चवीलासुद्धा खूप छान लागतो. तर हे पहा, दोन तीन मिनिट आपण चांगलं परतवून घेतलं आहे आणि मटारचा कच्चेपणा निघून गेलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ना पाणी टाकून घेणार आहोत. तर कोणत्याही वाटीचं तुम्ही प्रमाण ठेवा. आपण एक वाटी हिरवा वाटाणा घेतलेला ना, त्याच वाटीने आपल्याला पाणी, रवा सर्व मोजून घ्यायचे. तर ज्या वाटीने आपण हिरवा वाटाणा घेतलेला त्याच वाटीने इथे मी दीड वाटी पाणी टाकून घेते. तर आता एक वाटी टाकून घेतलं आणि ही अर्धी वाटी पाणी टाकले. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया आणि याला उकळी येऊ देऊया. तर अगदी परफेक्ट हे पाण्याचं प्रमाण आहे. एक वाटी रव्यासाठी दीड वाटी पाणी वापरलेलं आहे आणि आपल्याला इथे बारीकच रवा वापरायचा आहे. जाड रवा असेल तर बारीक मिक्सरमध्ये थोडासा फिरवून घेतला तरी चालेल.
चवीनुसार मीठ टाकून घेऊया. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि आता पाण्याला एक साईडने पाहू शकतात, साईडने हलकीशी याला उकळी येते. पाण्याला उकळी यायला लागली की याच्यामध्ये आपण बारीक रवा टाकून घेणार आहोत. तर आपण इथे ब्रेड क्रम्स वापरले नाही आहे, तांदळाचं पीठ, मैदा कोणतंही पीठ वापरलेलं नाही आहे, तरीसुद्धा अतिशय क्रिस्पी कुरकुरीत रव्यामुळे आपले कटलेट होणार आहेत. तर इथे पाहू शकतात एक वाटी बारीक रवा घेतला आहे. एका हाताने रवा टाकायचा आणि एका हाताने उलथण्याने हे असं मिक्स करत राहायचं, म्हणजे याच्या गुठळ्या होत नाहीत. तर सर्व रवा मी टाकून घेतला आहे. गॅसची फ्लेम कमी ठेवायची आणि कमी गॅसवरती हे सर्व चांगलं परतवून घ्यायचे. जोपर्यंत याचा गोळा तयार होत नाही तोपर्यंत हे परतत राहायचे. तर जसजसं रवा शिजत जाईल तसतसं हे मिश्रण घट्ट होत जातं. तर चांगलं हे उलथण्याने मॅश करत करत व्यवस्थित एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला आणखीन स्पायसी बनवायचं असेल, चटपटीत बनवायचं असेल तर याच्यामध्ये धना पावडर, जिरा पावडर किंवा चाट मसालासुद्धा टाकू शकतात. मी एकदम साधा सिंपल पद्धतीने हे मटार कटलेट बनवले तरीसुद्धा अप्रतिम चवीचे झालेले, एवढे भन्नाट हे मटारचे कटलेट बनतात. तर हे पहा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्येच याचा चांगला गोळा तयार झाला आहे. असा गोळा होईपर्यंत व्यवस्थित हे शिजवून घ्यायचे. आता एका भांड्यामध्ये हे सर्व मिश्रण काढून घेऊया आणि थोडा वेळ याला मिक्स करूया, म्हणजे हलवून घेऊया, याची वाफ निघून जाईल, थंड होईल. आता हे मटारचे मिश्रण हाताला सहन होईल असं झालं की याच्यामध्ये उकडून घेतलेला एक बटाटा किसून घ्यायचा किसणीने आणि याच्यामध्ये मिक्स करायचे, त्यामुळे याला चांगली बाइंडिंग येते. तर एवढ्या मिश्रणासाठी मी इथे मीडियम आकाराचा एक बटाटा किसून टाकलेला आहे. सर्व चांगलं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे. हाताला थोडंसं तेल लावायचे आणि याचे आता आपण लगेच कटलेट बनवून घेऊया. तर बटाटा व्यवस्थित मिक्स करून घेतला या मिश्रणामध्ये आणि आता याचे तुम्हाला हवं त्या आकारामध्ये तुम्ही कटलेट बनवू शकतात किंवा रोल बनवू शकतात सिलेंडर शेपमध्ये. तर लिंबाच्या आकारा एवढं मिश्रण घ्यायचे आणि हातावरती गोल गोल करून असं चपटा आकार द्यायचा. खूप जाड नको किंवा खूप पातळ नको, मीडियम आकाराची आपण इथे ही कटलेट बनवून घेतोय. म्हणजे जेव्हा आपण फ्राय करून घेणार तेव्हा आतपर्यंत ते चांगले तळले जाणार आणि वरूनसुद्धा क्रिस्पी कुरकुरीत बनणार. तर तुम्ही तुमच्याकडे स्टार असेल किंवा हार्ट शेप असतील तर मोठ्या ताटामध्ये हे मिश्रण पसरवून घ्यायचं आणि हवं त्या आकारामध्ये तुम्ही त्याचा शेप देऊन तसंसुद्धा तळू शकतात. लहान मुलांना असे वेगवेगळ्या आकारामध्ये जर हे असं टिक्के बनवून दिले किंवा कटलेट बनवून दिले तर त्यांना खूप आवडेल. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे मी दोन तुम्हाला बनवून दाखवलेत. तर तेल गरम झालं की याच्यामध्ये आता मी दोन टिक्की सोडून घेतलेत. मिडियम गॅसवरती तेल चांगलं गरम करून घ्यायचं आणि या टिक्की मिडियम गॅसवरच तळून घ्यायच्या, म्हणजे त्या आतपर्यंत चांगल्या तळल्या जाणार आहेत, कच्च्या राहत नाही आणि खायलासुद्धा स्वादिष्ट लागतात.
गॅस खूप कमी करायचा नाही किंवा खूप मोठाही ठेवायचा नाही. मीडियम गॅसवरच आपल्याला या टिक्की तळून घ्यायची. तेलामध्ये टिक्की टाकल्या टाकल्या लगेच टच करायचं नाही. थोडा वेळ त्याला व्यवस्थित कोटिंग होऊ द्यायचं आणि नंतरच टिक्की पलटी करून घ्यायची. एक टिक्की मी पलटी करून घेतली, दुसरी टिक्की थोड्या वेळाने आपण पलटी करून घेऊया. तर हे पहा, व्यवस्थित याला कोटिंग झालेले. आता अलटी-पलटी करून एकदम क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत, खरपूस रंग येईपर्यंत याला तळून घेऊया. हवं तर तुम्ही सर्व टिक्की एकदम बनवून घेऊ शकतात आणि नंतर फ्राय करू शकतात. तुम्ही शालो फ्राय करा किंवा डीप फ्राय करा, जसं तुम्हाला आवडेल तसं तळू शकतात. आणि हिरव्या मटारपासून आपण अनेक वेगवेगळे नाश्त्याचे पदार्थ बनवू शकतात, स्टार्टर बनवू शकतो. याच्या अगोदर आपण हिरव्या मटारपासून बन डोसा बनवलेला आहे, पुऱ्या बनवलेल्या आहेत, आता कटलेट बनवलेत. याच्या अगोदरसुद्धा भरपूर अशा वेगवेगळ्या रेसिपी टाकलेल्या आहेत. तुम्ही ॲक्टिव्ह पूजा सर्च करून पाहिलं तर तुम्हाला भरपूर साऱ्या रेसिपी पाहायला मिळतील. चीज बॉल बनवू शकतात. तर हे पहा, दोन्ही टिक्की आपण अलटी-पलटी करून छान क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घेतले आणि रव्यामुळे याला खूप क्रिस्पीपणा येतो आणि मीडियम गॅसवरती तळल्यामुळे छान या क्रिस्पीसुद्धा होतात. तर इथे दोन आपण कटलेट तळून घेतलेत, बाकीच्यासुद्धा सर्व टिक्की अशा तळून घेऊया. पाहू शकता किती मस्त कलर आलेला आहे आणि चांगल्या क्रिस्पीसुद्धा बनलेल्या आहेत. तर आता या सर्व टिक्की प्लेटमध्ये काढून घेते. तर हे पहा, एवढे आपले इथे मटारपासून कटलेट बनवून तयार आहेत. दिसत आहेत ना एकदम भारी आणि खूप क्रिस्पी होतात. मी तुम्हाला स्टार्टिंगलाच तोडूनसुद्धा दाखवलेलं आहे. तर हवं त्या चटणीसोबत किंवा सॉससोबत तुम्ही लहान मुलांना देऊ शकता, तुम्हीसुद्धा एन्जॉय करू शकतात. तर झटपट आपले क्रिस्पी कुरकुरीत हिरव्या मटारपासून कटलेट तयार झालेत. हे पहा, आहे की नाही एकदम भारी आणि बनवायला तर किती सोपे आहे, तुम्ही पाहिलंच आहे. चला तर मग वाट कसली पाहताय, तुम्ही सुद्धा नक्की एकदा बनवून पहा. घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट करा. Bye bye. स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे ॲक्टिव्ह पूजा. तुम्ही सगळ्यात अगोदर याचा आवाज ऐका. तर एकदम क्रिस्पी कुरकुरीत आपण हा स्नॅक्स बनवला आहे. याला मी पानाचा आकार दिला आहे, त्यामुळे याला मी पान कटलेट म्हणते. तुम्ही टिक्की कटलेट काही म्हणू शकता, स्नॅक्स म्हणू शकता. तर फक्त आपण एक वाटी मटार आणि बटाट्यापासून हे बनवलेले आहेत कटलेट आणि मला डबल बनवावे लागले एवढे मुलांना, घरातल्यांना सर्वांनाच आवडले. एकदम भारी हे कटलेट बनलेले. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपल्याला इथे एक वाटी हिरवा मटार लागणार आहे आणि आता हे शिजवून घ्यायचे. तर मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. टोपामध्ये मटार स्वच्छ धुवून टाकायचा आणि साईडला.
बटाटा स्वच्छ धुवून कट करून टाकून घेतला एक बटाटा. आता आपण याच्या ना दोन शिट्ट्या करून घ्यायचेत मोठ्या गॅसवरती आणि पूर्णपणे थंड होऊ द्यायचे. तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. तर इथे पाव वाटी मी पोहे घेतले, जे आपण कांदे पोहे बनवतो ते पोहे स्वच्छ साफ करून घ्यायचे आणि धुवून घ्यायचे आणि धुतल्यानंतर अगदी थोडं त्यात पाणी ठेवायचं, एक चमचाभर पोहे खाण्याचा चमचा असतो तेवढं, म्हणजे पोहे चांगले भिजले जातात. तर आता इथे आपले बटाटा आणि मटार शिजलेले आहेत, पोहेसुद्धा चांगले भिजलेत. तर पाच दहा मिनिटांनंतर पोहे मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे आणि सगळ्यात अगोदर हे पोहे आपल्याला हाताने व्यवस्थित मॅश करून घ्यायचे. आणि पोहे चांगले भिजले की व्यवस्थित ते मॅश करता येतात. तर पोहे चांगले भिजलेले आहेत, हाताने चांगले कुस्करून घेऊया. तर सर्व पोहे हाताने असे मी मॅश करून घेतलेत. आता याच्यामध्ये शिजवून घेतलेला मटार टाकून घेऊया. आणि एक वाटी मटारसाठी एक बटाटा पुरेसा होतो. तर मोठा बटाटा असेल तर एक ठीक आहे, लहान बटाटे असतील तर दोन वापरा. तर इथे बटाटा हातानेच मॅश करून टाकायचा आहे, किसून वापरायचा नाही. तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून टाकलेत. कोथिंबीर टाकूया. पाव चमचा हळद, पाव चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा जिरे टाकून घ्यायचे, थोडासा धना पावडर, आमचूर पावडर आणि गरम मसाला. तर तुमच्याकडे जे काही मसाले असतील ते सर्व याच्यामध्ये भरपूर टाकायचे. मसाले जेवढे जास्त टाकणार तेवढंच हा नाश्ता चटपटीत होणार आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतले. अद्रक आणि लसूण मी थोडंसं किसून घेतले आणि एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला तो सुद्धा टाकून घ्यायचा आहे. तर याच्यामध्ये अद्रक लसूण किसून ताजा फ्रेश टाकायचा, खूप छान टेस्ट येतो. तीन चमचे बेसन पीठ घेतले आणि दोन चमचे तांदळाचं पीठ हे सर्व टाकून घेऊया. अगदी चिमूटभर आपण इथे बेकिंग सोडा वापरलेला आहे. आता पाण्याचा वापर न करता हे सर्व साहित्य असंच हे एकजीव होईपर्यंत आपल्याला मिक्स करून घ्यायचे. तर मटार आणि बटाटा शिजलेला आहे त्यामुळे व्यवस्थित ते मॅश होतात. तर हाताने दाबून दाबून हे मिश्रण सर्व एकजीव करून घ्यायचे. आपल्याला याचे पान कटलेट बनवून घ्यायचे. तर आपण जे पिठं घेतले ते सुद्धा परफेक्ट आहे. तुम्हाला मिश्रण पातळ वाटले तर थोडंसं बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ याच्यामध्ये टाकून घेऊ शकतात. आणि जर खूपच ड्राय वाटत असेल तर शिजवून घेतलेला बटाटा एखादा असेल तर तो थोडासा मॅश करून टाकू शकतात. तर मिश्रण आपलं एकदम परफेक्ट झालेलं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचे आणि हवं त्या आकारामध्ये तुम्ही हे कटलेट बनवू शकतात. मी इथे पान आकारामध्ये हे कटलेट बनवून घेते. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही गोल टिक्कीसारखं बनवू शकतात, रोल बनवू शकतात सिलेंडर शेप देऊन. जसं तुम्हाला आवडेल तसं तुम्ही बनवून घ्यायचे. तर इथे डिफरंट वेगळं काहीतरी म्हणून मी अशा पद्धतीचं हे पान कटलेट बनवून घेतले. बनवायलासुद्धा खूप सोपे आहेत आणि पटकन होतात. तर हे पहा, अशा पद्धतीने इथे मी हे पान कटलेट बनवून घेतलेत आणि लगेचच हा आकार तयार होतो. अगदी पानासारखं दिसतं म्हणून मी याला पान कटलेट नाव दिलेलं आहे. तर हे पहा, ताटात काढून घेतले. आणखीन एक बनवून दाखवते. एक गोळा मिश्रण एवढं घ्यायचं आणि हाताने अगोदर गोल करून घ्यायचे, नंतर थोडंसं फिरवून चपटा आकार दिला की साईडने याला पानासारखा असा आकार देऊन घ्यायचा. पटकन हे कटलेट तयार होतात.
तर अगदी झटपट आपले इथे कटलेट बनवून तयार होणार आहेत. तर अगोदर मी दोन तुम्हाला बनवून दाखवलेत, राहिलेले सुद्धा सर्व आपल्याला हे कटलेट असेच बनवून घ्यायचे. तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही थोडं थोडं मिश्रण हातावरती घेऊन त्याचे छोटे छोटे रोल बनवून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपले इथे पानाचा आकार देऊन दोन मी इथे पान कटलेट बनवून घेतलेत. तर अशा पद्धतीने सर्व कटलेट बनवून घेणार आहे. तर एकदम इझी आहे बनवायला, नक्की एकदा ट्राय करून पहा. तर इथे मी दोन हे कटलेट बनवून घेतलेत. तर एवढं मिश्रण आणखीन शिल्लक राहिलेलं आहे. तर बनवत बनवत बाकीचे सुद्धा मी तयार करणार आहे. तर आता इथे पाच मी कटलेट तयार केलेत. आपण हे कटलेट तळून घेऊया. तर तेल कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं, बनवतानाच तेल कढईमध्ये गरम करायला ठेवायचं, म्हणजे कटलेट बनेपर्यंत तेल मिडियम गॅसवरती चांगलं गरम होतं. तेल गरम झालं की यामध्ये आपण दोन पान कटलेट टाकून घेऊया अगोदर आणि मिडियम गॅसवरच आपल्याला हे कटलेट फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे ते चांगले क्रिस्पी कुरकुरीत फ्राय होणार आहेत. तेल खूप तापलेलं असेल, मोठा गॅस केला तर लगेच लालसर होतात आणि चांगले मग ते तळले जात नाही. त्यामुळे मिडियम गॅसवरच अलटीपलटी करून हे आपल्याला कटलेट तळून घ्यायचे. तेलामध्ये कटलेट टाकले की लगेच त्याला टच करायचं नाही, थोड्या वेळ असंच त्याला कोटिंग होऊ द्यायचं आणि नंतर दुसऱ्या साईडला पलटी करून घ्यायचे. तर टाकल्या टाकल्या अजिबात टच करायचं नाही, थोड्या वेळाने आपण असं पलटी करून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल किती मस्त याला रंग आला आहे. आता दुसऱ्या साईडने सुद्धा थोड्या वेळासाठी आपण असेच हे लालसर होईपर्यंत तळून घेऊया. अलटी पलटी करून मीडियम गॅसवरती हे कटलेट आपण छान क्रिस्पी कुरकुरीत तळून घेऊया. तर पाहू शकतात हळूहळू याचा कलर चेंज होत चालला आहे आणि आता आपले हे कटलेट चांगले तळत आलेले आहेत. तुम्ही याला डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय जसं तुम्हाला आवडेल तसं तळून घेऊ शकतात किंवा फ्राय करून घेऊ शकतात. तर अलटीपलटी करून हे पान कटलेट आपण तळून घेतले. तुम्हाला दिसत असेल किती भारी याला सोनेरी खरपूस असा रंग आलाय आणि एकदम क्रिस्पी असे आपण तळून घेतलेत मिडियम गॅसवरती. तर दोन इथे आपण हे पान कटलेट बनवून घेतलेत. सॉससोबत किंवा कोणत्याही चटणीसोबत तुम्ही खाऊ शकतात, लहान मुलांना देऊ शकतात. तर बाकीचे सुद्धा कटलेट सेम पद्धतीने असंच आपण तळून घ्यायचेत मिडियम गॅसवरती. तर आपले इथे पाच कटलेट बनवलेले मी तळून घेतलेत आणि किती भारी दिसतात पहा. तर बाकीचे सुद्धा जे मिश्रण राहिलं होतं त्यापासून सुद्धा मी सेम अशाच पद्धतीचे हे पान कटलेट बनवून घेतलेत आहेत ना, एकदम क्रिस्पी कुरकुरीत. तर अशा साध्या सोप्या आणि घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या रेसिपी पाहायच्या असतील तर चॅनलला प्लीज प्लीज नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल आणि तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. सबस्क्राईब करणं हे अगदी फ्री आहे. आपण भेटूया पुढच्या अशा साध्या सोप्या आणि भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय.